आता नागपूरमधून एक चिंताजनक बातमी आहे. नागपूरमध्ये आठ वर्षीय मुलाचा जीबीएसमुळे मृत्यू झालेला आहे. नागपुरात जीबीएसमुळे दोन दिवसात दोन मृत्यू झालेले आहेत. जीबीएसमुळे याआधी पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागात सध्या जीबीएसचे तीन रुग्ण भरती असल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये शनिवारी एका खासगी रुग्णालयामधील एका साडेसात वर्षीय मुलीला नागपूरच्या मेडिकल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं होतं. दरम्यान तिची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. प्रतिनिधी संजय तिवारी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. संजय, चिंताजनक बातमी आहे. नागपूरमध्ये आठ वर्षीय मुलाचा जीबीएसने मृत्यू झालेला आहे. सध्या शहरामध्ये ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या किती आहे?
अगदी बरोबर. आपण जसं सांगितलं तर आठ वर्षीय मुलाचा मृत्यू झालेला आहे आणि हा दोन दिवसामध्ये हे दोन मृत्यू झालेले आहेत जीबीएस मुळे. आपल्याला माहिती आहे की पंचेचाळीस वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याचं काल उघडकीस आलं होतं आणि आता हे दुसरं दुसरा मृत्यू झालेला आहे. याशिवाय खाजगी रुग्णालयातून एक साडेसात वर्षांची मुलगी तिला दाखल करण्यात आलेला आहे. तिची प्रकृती गंभीर होती पण सध्या स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. या घडीला नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात तीन रुग्ण जे आहेत जीपीएसचे ते अतिदक्षता विभागात आहेत आणि तिघांची प्रकृती जी आहे ती स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. पण आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीने पुणे आणि इतरत्र राज्यामध्ये जीबीएसचे रुग्ण येत होते त्या काळात नागपूर किंवा विदर्भात तसे रुग्ण नव्हते, पण आता या वर्षाच्या सुरुवातीलाच आता जीबीएसचे रुग्ण यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे चिंता व्यक्त करण्यात येत आहे. मात्र आरोग्य खात्याकडून असं सांगण्यात येत आहे की परिस्थिती अत्यंत नियंत्रणात आहे आणि इतके कमी हे जे रुग्ण आहेत त्यामुळे अजिबात चिंतेची गरज नाही असं आरोग्य खात्यातर्फे सांगण्यात येत असलं तरी अतिदक्षता विभागात जे तीन रुग्ण आहेत त्यापैकी ती जी मुलगी आहे साडेसात वर्षांची तिच्याकडे विशेष देखभाल करण्यात येत आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.